श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज हनुमान जन्मोत्सवाच्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि अगदी छोटासा व्हिडिओ घेऊन आली आहे, ज्या सेवा तुम्हाला रात्री बरोबर आज 12च्या आधी किंवा 12 वाजता करायच्या आहेत, याला खूप जास्त महत्त्व आहे. आता काय काय सेवा करायच्या, तर त्या पौर्णिमेच्या म्हणून आणि हनुमान जन्मोत्सवाच्या म्हणून सुद्धा केल्या तरी चालेल. रात्री 11 ते 12, 12:30 या वेळेपर्यंत कधीही करा. सगळं काम झाल्यावर तुम्ही या सेवा केल्या तरीही तुमच्यासाठी काहीही हरकत नाहीये, चालू शकतं. हनुमान जन्मोत्सवाचे सगळे सांगितलेले उपाय, सेवा तुम्ही करत असाल अशी अपेक्षा मी व्यक्त करते तुमच्याकडून. आता आज आहे पौर्णिमा. आज तुम्ही अजूनही संध्याकाळी जेव्हा माझा व्हिडिओ बघाल तेव्हा पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा अवश्य लावून या आणि पिंपळाच्या झाडाला पाणी घालून दिवा लावून, पाणी आता संध्याकाळचं घालू नका, पण एक दिवा लावून प्रदक्षिणा घालून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप अवश्य म्हणा. याच्या आधीचे व्हिडिओ ज्यांनी बघितले त्यांनी आधीच लावला असेल, ज्यांनी नाही लावलेला त्यांनी अजूनही लावू शकता. त्याचप्रमाणे आज रात्रीच्या वेळेमध्ये शक्य झालं तर आंघोळ करून किंवा तोंड हातपाय धुवून तुमच्याकडे असतील तर अशा पद्धतीचे लाल वस्त्र घालून देवापुढे आसन घालून बसायचे आहे. तुपाचा एक, तेलाचा एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर श्री सुक्ताचे एक वेळा पठण करायचे आहे, व्यंकटेश स्तोत्राचे एक वेळा पठण करायचे आहे, हनुमान चालिसाचे एक वेळा पठण करायचे आहे, मारुती स्तोत्राचे एक वेळा पठण करायचे आहे, बजरंग बाणाचा एक वेळा पठण तुम्हाला करायचे आहे. हे सगळं करताना सुद्धा ग्लासभर पाणी तुम्हाला ठेवायचे आहे आणि जे मी मारुती बाहुक तुम्हाला काल सांगितले ते सुद्धा तुम्हाला म्हणायचेच आहे. ती सेवा खरंच चुकवू नका. खरोखर आजारपणातून ज्यांना मुक्ती हवी आहे त्यांनी ती सेवा करा, तुमच्यासाठी ते खूप जास्त फायदेशीर ठरेल. तर अवश्य सेवा करा, सेवेंचा लाभ घ्या. सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यात चांगले परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. पौर्णिमा आहे, सत्यनारायणाची पूजा सुद्धा आता संध्याकाळच्या वेळेत बऱ्याच लेडीजची चालू असेल. मी काही या घरात आल्यापासून केलेली नाही, मला शक्य झालेलं नाही. करेन जेव्हा ईश्वराच्या मनात असेल, सत्यनारायण भगवानांच्या मनात असेल तेव्हा मी जरूर करेन. मात्र सध्या तरी मला ते शक्य झालेलं नाहीये. पण ज्यांनी ज्यांनी केले आहे त्यांच्यासाठी खूप म्हणजे माझ्याकडूनही नमस्कार सांगा सत्यनारायणाच्या पूजेला. आणि अशा या ज्या छोट्या छोट्या विशेष सेवा आहेत आज रात्रीच्या 12 वाजताच्या, त्या नक्की करा. काहीच नाही जमले तुम्हाला तर श्री सुक्त आणि व्यंकटेश स्तोत्र आणि हनुमान चालिसा एक एक वेळा दिवा लावून पठण करा आणि त्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम या जपाची आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या जपाची एक एक माळ जप करा. एवढ्या 3-4 सेवा केल्यात तरी पुरेसं आहे. कारण तुम्हाला मी नेहमी सांगते, भगवंत हा भक्तीचा भुकेला आहे. भगवंतापुढं 1 मिनिट बसलात काय किंवा 1 तास बसलात काय, ते आपण किती मनापासून बसतो आणि किती मनापासून करतो. आता मला सुद्धा सध्या जास्त वेळ बसता येणार नाहीये, म्हणून मला जितक्या सेवा जमतील तितक्या मी एक एकदा करणार, पण ते इतक्या मनापासून की त्या मलाही त्यांना मनशांती मिळाली पाहिजे आणि त्या परमेश्वरापर्यंत पण पोचल्या पाहिजेत. तर अशा पद्धतीनं सेवा करा, सेवा उपाय हे करत जा. कारण आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा सगळं काही असतं पण आपल्याला जेव्हा नशिबाची जोड नसते तेव्हा असं वाटतं आपण प्रयत्नात कमी पडतोय का काय, तर तेव्हा अशा वेळेस आपले ग्रह तारे नक्षत्र हे बदललेले असतात आणि त्यामुळं आपल्याला हा त्रास होत असतो. त्यामुळे त्या त्याप्रमाणे सेवा उपाय जर करत राहिले आणि ज्यांना ज्यांना सकाळी सांगितल्याप्रमाणे साडेसातीचा त्रास आहे त्यांनी तर अगदी कराच करा, हे सगळे उपाय खूप तुमच्यासाठी लाभदायी ठरणार आहेत. आता आपल्याकडच्या वस्तूंची थोडक्यात माहिती देते. बरेच जण विचारतात, तर श्रीयंत्र, रुद्रयंत्र, कुबेर यंत्र, मेरुयंत्र, त्याचप्रमाणे पारद शिवलिंग हे मुख्य वस्तू आपल्याकडे मिळतात. धनलक्ष्मी कुंचन तांब्याचे अगदी खूप कमी प्राइसमध्ये आणि चांगल्यातले तुम्हाला आपल्याकडे मिळते. धनलक्ष्मी कुंचन सगळ्या साहित्यासहित मिळते. सर्व प्रकारचे ब्रेसलेट, त्यातल्या त्यात कुठले महत्त्वाचे वापरावेत हे तुम्हाला सांगते. Pyrite bracelet, Firoza bracelet, money magnet bracelet, नात्यांसाठी रोज ब्रेसलेट, त्याचप्रमाणे साडेसातीचे ब्रेसलेट, ॲमेथिनचे ज्यांना व्यसन आहे किंवा ज्यांना आजारपणाचा त्रास आहे त्यांच्यासाठी ॲमॅथिनचे ब्रेसलेट आहे. त्याचप्रमाणे सेवन चक्राचे ब्रेसलेट आहे, फिरोजा ब्रेसलेट, हे जे महत्त्वाचे महत्त्वाचे आणि तुमच्या तुमच्या राशीप्रमाणे आणि विद्यार्थ्यांसाठी खास ग्रीन जेट ब्रेसलेट हे तुम्ही वापराच वापरा, हे खूप चांगले असतात. यातले जे जे तुम्हाला गरजेचे आहेत ते वापरा. कुबेर कार्ड पाकिटात ठेवण्यासाठी खास आपल्याकडे आहे, तेही तुम्ही वापरून बघा. त्याच्यावर एंजल्स नंबर आहेत आणि त्याचा खूप छान फायदा तुम्हाला होतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे पायराईटची गायत्री मंत्राची फ्रेम, कुटुंबात एकोपा राहण्यासाठी फ्रेम, पायराईट श्रीयंत्र, पायराईट लक्ष्मी हे सुद्धा आपल्याकडे आहे. पायराईट स्टोन आपल्याकडे उपलब्ध आहे. रोजचे जे नात्यांसाठी लव्ह रिलेशनशिपसाठी ब्रेसलेट असतात ते सुद्धा आपल्याकडे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याकडे विवाह पेटी, गृहसौख्य पेटी, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पोटल्या, जसं की गृहदोष निवारण असेल अशा पोटल्या किंवा कुठल्याही शनीची साडेसातीची पोटली, हे सगळं आहे. वास्तुदोष निवारण यंत्र आहे, स्फटिक ओरिजिनल माळ आहे, रुद्राक्ष ओरिजिनल माळ आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला आपल्याकडे मिळतील. कमळात बसलेली लक्ष्मीची मूर्ती, विष्णूंची पायदाबत असतानाची लक्ष्मीची मूर्ती, या सगळ्या काही गणपती मूर्ती, जे काही तुम्ही मागाल, महाराजांची पुण्यतिथीनिमित्त मूर्ती, महाराजांचे अगदी छोट्या मूर्तीपासून ते मोठ्या मूर्तीपर्यंतचे वस्त्र, जे तुम्हाला जे हवे ते आपल्याकडे तुम्ही मागू शकता. व्हॉट्सअप नंबर खाली देत आहे, त्याच्यावर कृपया व्हॉट्सअप कॉलिंग करावे. आपले सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनेलवर सुद्धा छान छान व्हिडिओ आता येणार आहेत, येत आहेत, तर तेही तुम्ही व्हिडिओ बघू शकता, व्हिडिओला प्रेम देऊ शकता. आणि उदबत्त्या, बांबुलेस अगरबत्त्या, त्याचप्रमाणे बांबूच्या पण केमिकल विरहित अगरबत्त्या, धूप कांडी, धूप कोन, पंचगव्य शेणाचे दिवे ज्यामध्ये गाईचे तूप आहे, त्याचप्रमाणे लोबान धूप हा सुद्धा अत्यंत चांगला आहे. तुपाच्या वाती ज्या 1 तास किमान जळतात, रोज तुम्ही एक देवघरापुढे आणि एक देवापुढे एक देवघरापुढे एक तुळशीपुढे रोजच्या रोज लावा, खूप चांगले रिझल्ट त्याचे आहेत. स्वामींसाठी गंध हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. जे काही तुम्हाला हवे आहे ते तुम्ही मागवू शकता. आपल्याकडे सर्व पूजेचे साहित्य, त्याचप्रमाणे भीमसेनी एकदम उत्तम क्वालिटीचा कापूर आपल्याकडे मिळतो. डायरेक्ट झाडाचा जो असतो भीमसेनी ओरिजिनल तो मिळतो. आणि प्रत्येक ठिकाणचे रेट हे पण मी तुम्हाला सांगते, वेगवेगळे असू शकतात, क्वालिटीमध्ये फरक असू शकतो. त्यामुळे कुठल्याही रेटशी माझा कुणाशी आणि कुणाचं माझ्याशी असं कंपॅरिझन करू नका. प्रत्येकाच्या क्वालिटीमध्ये काही ना काही फरक असतो. तसं कुणी केलेलं नाही अजून, पण मी तरी पण सांगण्याचं काम करते. तर तुम्हाला मी आज सगळी माहिती दिली की आपल्याकडे काय मिळते. श्रीयंत्र छोटे मोठे तुम्हाला जेवढं काही हवं आहे ते तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्ही या सगळ्या जशा तुम्हाला जमतील, जशी गरज आहे त्या त्याप्रमाणे तुम्ही या वस्तू घेऊ शकता आणि आयुष्यात बरेच सारे बदल घडवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.